राहुरीच्या मुळा धरणातून मुळा नदीतून पंधरा हजार क्युसेसनं जायकवाडीकडे पाण्याचा विसर्ग करण्यात आला असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. राहुरीनगर, पाथर्डी या तालुक्यांना वरदान ठरलेल्या मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसानं दमदार हजेरी लावल्याने पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे. मुळा धरणाची साठवण क्षमता सव्वीस हजार दशलक्ष घनफूट सव्वीस टी एम सी इतकी आहे. चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुळा धरणाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार पाणीसाठा नियंत्रित ठेवणं आवश्यक आहे. त्यानुसार चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी मुळा नदी पात्रातील विसर्ग तेरा हजार क्युसेकनं वाढवून पंधरा हजार क्युसेक करण्यात येतोय. आपत्कालीन परिस्थितीत आवश्यकता भासल्यास मुळा धरणातून नदीपात्रात टप्प्याटप्प्यानं विसर्ग वाढवण्यात येईल. तरी याबाबत मुळा नदीकाठच्या गावांना जाहीर आवाहनाद्वारे सूचित करण्यात येत आहे. नदीपात्रातील मालमत्ता, वस्तू, वाहनं, पशुधन, शेती अवजारं आणि इतर मनुष्योपयोगी संसाधनं सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावी. नदीपात्रात कोणीही प्रवेश करू नये. कुठलीही जीवित व वित्तहानी होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी, असं आवाहन मुळा पाटबंधारे विभाग अहमदनगरचे कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी केलंय. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.